आता 2-3 दिवसापासून काय धडाका धरलाय, आता रात्री यायचं. रात्री आला का खायला द्या मला. बरं आता आला, त्याला दूध दिलं, पोळी दिली, पुरणपोळी, भजे दिले, मस्त खाल्ले पिल्ले. आता अजून त्याचं पोट भरलं नाही आहे, अजून रिकामं आहे. आता तो दररोज हेच करतो. संध्याकाळी आला का म्हणजे 8-9 वाजता तर मस्त येतो, खातो पितो, पोट भरोस तर अजिबात घराच्या बाहेर निघणार नाही. आता पण खायला, पण त्याचं पोट भरलं नाही ना, मग आता अजून बाहेर नाही जायचं. आता मागं पुढं मागं पुढं फिरायचं मम्मीच्या. मम्मी दिसली का ओरडायचं, गागायचं, मला अजून खायला दे, अजून खायला दे, है ना. काय रे भामट्या, काय धडाका धरलाय तू असं? असं काय धडाका धरलाय? उठला का लगेच बाहेर, खाल्लं पिल्लं का लगेच बाहेर. हा भामटं कोला, असं बसायचं नाही, बोलायचं नाही, काहीच नाही. खाल्लं का बाहेर जायचं. टोले दे का शांत बस बस नाही बाई, छान बब्बू आहे, है ना, शाणा बब्बू आहे ना तू. असं बाहेर जाते का? हा मम्मी जवळ थांबायचं नाही, भामटं कोला. खाल्लं पिलं का आता बघा, आता आहे ना उठले का त्याला आता खायला देणार नाही. त्याचं पोट भरलं नाही भरलं लगेच दरवाजाजवळ जाणार. मग दरवाजाजवळ गेला का लगेच अजून म्याव म्याव. आपण जर ऐकलं नाही ना, मम्मा मम्मा, त्या किती जबरदस्तीचा कायदा. हा बब्बू तू, मम्मी तुला देणार नाही खायला, खायला देणार नाही अजिबात. जास्त हे केलं तर वात्रटपणा. हा मम्मी जवळ तुला बसायचं नाही, बोलायचं नाही मम्मी संग. हा भामटा, लयच भामटा भाऊ राहिला. फक्त भूक लागली का मम्मा मम्मा करायचं आणि असं बोलायचं नाही. ढमुला कुठे गेला तू, कुठे जातो तू शांत? रात्रीचं बाहेर हिंडतो कुत्रे कात्रे. हा कुतू राहतो ना आपलं मावलं कसं खाऊन घातलं कुतूने, हा कसं खाऊन घातलं. मग तू पण नाही जायचं रात्रीचं बाहेर, रात्रीचं घरातच राहायचं. मग सकाळी जायचं, मग फिरून यायचं. हां पहिली सकाळी सकाळीच यायचं, खाल्लं पिलं का मस्त झोपायचं. आणि किचनमध्ये ना जेवायला बसलं का त्याला वास आला रे आला, मग किचनमध्ये येणार. आणि मग काही टायमाला आमच्या संगत बसणार जेवायला, नाहीतर आला बसला का मग मी रिकामी असले का त्याला देऊन देते खायला. मग तो खाल्लं पिल्लं का लगेच खुर्च्या बघणार प्रत्येक रूममध्ये की कोणची खुर्ची रिकामी आहे, मग मी कोणच्या खुर्चीवर झोपू. मग त्याला ज्या खुर्चीवर वाटलं जाऊन झोपा, मग त्या खुर्चीवर तो जाणार, मस्त आरामशीर झोपणार. मग तुम्ही किती घरात कल्ला करा, किती बोला, किती ओरडा, किती भांडा, पण मी उठणार नाही, अजिबात उठत नाही. मग तुम्ही काही करा, फक्त त्याचं पोट भरेल पाहिजे. मस्त शांत झोपून घेतो. असा बब्बू आहे आमचा, खूप गुणी बब्बू आहे आमचा.